थांबा थांबा, काहीतरी गडबड आहे, फायरिंग सुरू आहे, असं ड्रायव्हर इब्राहिमनं सांगितलं. त्यामुळेच आम्ही या हल्ल्यातून बचावलो, असा अंगावर शहारे आणणारा प्रसंग काश्मीरमधल्या पहलगाम इथं पर्यटनासाठी गेलेल्या ratnagiri जिल्ह्यातल्या दापोलीतील चौगुले दांपत्यानं सांगितला. हा प्रसंग सांगतानाही त्यांच्या चेहऱ्यावर भय होतं. या हल्ल्यातून 28 जण बचावलेत. शिवमंदिर आणि सूर्यमंदिर पाहण्यासाठी गेलेला वेळ आणि वेळीच घोड्याची व्यवस्था न झाल्यानं देवानंच आम्हाला वाचवलं, असं शिवप्रकाश चौगुले आणि त्यांची पत्नी प्रियांका या चौगुले दांपत्याने सांगितलं. काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्यापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी कोल्हापूर येथील अभय ट्रॅव्हल्समार्फत 28 जणांचा समूह गेला होता. यामध्ये दापोली तालुक्यातील जालगाव येथील शिवप्रकाश चौगुले आणि त्यांची पत्नी प्रियांका चौगुले यांचा समावेश होता. ट्रिपचा शेवटचा दिवस असल्यानं ज्या ठिकाणी हल्ला झाला त्याच ठिकाणी असलेला स्वित्झर्लंड हा पॉईंट बघण्यासाठी हे सर्वजण जाणार होते. यावेळी 50 ते 60 पावले गेल्यानंतर हल्ल्याच्या प्रसंगाने इब्राहिम ड्रायव्हरने सावध केले आणि घोडे माघारी वळवण्यात आले. याबाबतचा अनुभव चौगुले दांपत्याने सांगितलाय.
हां, नमस्कार. आम्ही काश्मीरसाठी साधारण टूरवर गेलो होतो. अभय टूरमार्फत आम्ही टूर अरेंज केली होती आणि बरंचसं आमचं जवळजवळ फिरून झालं होतं बऱ्यापैकी काश्मीर. आणि शेवटच्या टप्प्यात pahelgam हा आमचा प्रोग्राम होता आणि pahelgamसाठी पण आम्ही रवाना झालो होतो त्या दिवशी. साधारण 1 वाजता वगैरे pahelgamला आपलं पोचलो. एक सव्वाच्या पोचल्यानंतर आम्ही तिथल्या असा म्हणजे नेहमी आम्ही असं कसं जेवण अगोदर करतो किंवा नंतर करतो, पण ह्यावेळेला आम्ही म्हटलं आता काय करूया, आपण जेवण करूया आणि मग आपण पुढच्या pahelgamचा प्रोग्राम करूया. त्यासाठी आम्ही नंतर एक आणि ॲडिशनल आमचं असं झालं की तिथे एक शंकर मंदिर, शंकराचं एक देवस्थान होतं आणि सूर्य मंदिर. तर आमचं ते प्रोग्राममध्ये नव्हतं ॲक्च्युली, पण ते कसं ते आमच्या सगळ्यांचं लहान मुलं होती, वयस्कर होती, ते म्हणाले अनायसे आपण हा प्रोग्राम करूया. त्याच्यामुळं आमचा अर्धा ते पाऊण तास आमचा त्या सूर्यमंदिरसाठी गेला आणि ते तो सूर्यमंदिरसाठी अर्धा ते पाऊण तास गेला. आणि त्याच्यानंतर आम्ही जनरली तिथं पोचलो. पोचल्यानंतर आमचं ठरलं की बायसन जिथं हा घटना घडली ते साधारण आम्ही घोडेस्वारीपासून तर 2 ते अडीच एक किलोमीटरच्या आसपास होतं. तर आम्ही म्हटलं जाऊया तिथे. तर जाण्यासाठी आम्ही घोडे अरेंज केले. साधारण 28 जणांचा ग्रुप होता, त्यातले वयस्कर सोडून आम्ही 26 जणांसाठी घोडेसवारी अरेंज केली. आणि घोडे चालू चालू असताना जवळजवळ निम्म्या अधिक बसलो होतो आणि त्याच्यातमध्ये अर्धा पाऊण तास आमचा गेला होता घोडे अरेंज करता करता. आणि आम्ही हे झाल्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर की असं झालं की थोडंफार आम्ही घोडे चालू केले, एक 50 एक मीटर गेलो असेल, तेवढ्यात आमचे ड्रायव्हर होते इब्राहिम म्हणून, ते पटापट पळत आले. तो अरे भाई रुको रुको, कुछ तो प्रॉब्लेम हुआ है, कुछ फायरिंग चल रहा है ऐसी. तर लगेच त्यांना आम्हाला इतकं म्हणजे त्या खरं त्या इब्राहिमचं आम्ही म्हणजे खरं म्हणजे आमचं ते म्हणजे देवासारखं तो धावून आला आणि त्याने आम्ही मग ते हे केलं. मग त्याच्या लगेच आम्ही उतरलो आणि मग साधारण तिथला आसपास केलं, मग चौकशी केली तिथे. ते तिथले लोकल लोक म्हणाली की आतापर्यंत असं काही कार्यक्रम कधी म्हणजे असं कधी काही झालेलं नाही, फायरिंग झालेली नाही किंवा काय नाही. इतकं म्हणजे शांत एरिया आहे तिकडचा काश्मीरमधला. त्याच्यामुळं असं काय तुम्ही घाबरू नका, काय नका. लगेच आम्हाला तिथल्या लोकल लोकांनी आम्हाला हे केलं, पण आमचं सगळं अवसानच गळून गेलं. 28 जण आम्ही होतो, लगेच आम्ही घाबरलो. आम्ही कसं आपण महाराष्ट्रापासून बऱ्याच किलोमीटरवर आलो होतो, नंतर जाण्याची व्यवस्था कशी होईल, आम्ही इथनं बाहेर कशी पडू ह्याच्या विवंचनेत होतो. नंतर मग आम्ही लगेच थोडंसं किरकोळ एक ॲरो व्हॅली जवळ होती तिथे, त्याच्या आसपास आम्ही जरा ते सगळं हे होईपर्यंत हे केलं आणि ॲरो व्हॅली येईपर्यंत सगळं मिलिटरीने सगळं तो जवळजवळ पॅकअप केलं. नंतर हेलिकॉप्टरनी सर्च चालू होतं वरती सगळं. आर्मी एकदम आर्मी जवळजवळ श्रीनगरला आर्मी हा तिथं जवळपासच असल्यामुळं आर्मी पण लगेच त्यांचे सगळे पटापट यायला लागले. हेलिकॉप्टरचं सर्च चालू झालं आणि लगेच आम्हाला मग ते ड्रायव्हर पण म्हणाले, अरे भाई तुम इधर मत रुको, इधर रुकना बराबर नहीं, तुम हे करो. ॲक्च्युली आमचं पहलगावला त्या ठिकाणी लॉजिंग होतं, स्टे होता. पण लगेच आम्ही ते अभय टूरचे मॅनेजरने लगेच फोनावर हे केलं, फोन कॉन्टॅक्ट केला की असा असा प्रॉब्लेम झाला, काय करूया. तर अभय ते म्हणाले, त्यांनी पण चांगलं कोऑपरेशन केलं. ते म्हणाले ठीक आहे, तुमची मी व्यवस्था करतो आणि तुम्ही नंतर डिपार्चर व्हा. त्यांनी लगेच आम्हाला पाहिजे तेवढं तिथे रूम नाही मिळालं, पण आम्ही सगळ्यांनी ॲडजस्ट करून महाराष्ट्रातले जेवढे 28 ग्रुप होते ना एकमेकांनी अरेंज करून लगेच आम्ही श्रीनगरला रवाना झालो. आणि लगेच त्यांनी मिलिटरी प्रशासनाने आम्हाला फुल सहकार्य केलं. तिथले स्थानिक होते. नंतर काही प्राथमिक विधीसाठी तिथं कोण सगळं बंद झालं होतं दुकान वगैरे. तिथल्या लोकल लोकांनी लेडीज वगैरे आल्या, आमच्या महिलांना म्हणाल्या तुम्ही काय प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे या, तुम्ही थोडं फ्रेश व्हा आणि घाबरू नका अजिबात. घाबरण्याचं कारण नाही, इथे काय तसं होत नाही, काय झालं असेल तर अजून काय तोपर्यंत निश्चित काय झालं हे कळलं नव्हतं. मग नंतर एक अर्धा तासानंतर फायरिंग झालं, हे झालं सगळ्यानंतर आर्मी गेल्यानंतर हे सगळं कळलं. आणि नंतर आम्ही श्रीनगरला रवाना झालो आणि श्रीनगरवरून सकाळी आमचं फ्लाईट होतं. मग काल आम्ही लगेच श्रीनगर टू चंदीगड आणि चंदीगड टू पुणे. आज आम्ही आपलं दापोलीला आमच्या मूळ गावी सुखरूप पोहोचलो.
आमचा शेवटचा दिवस होता. त्या दिवशी पहलगामला आम्ही गेलो होतो आणि पहलगामच्या तिथे आमचे प्रोग्राम होता. त्यामध्ये आमच्या 3 व्हॅली होत्या आणि हे जे मिनी स्वित्झर्लंड होतं तिथे भेट द्यायचा असा आमचा प्रोग्राम ठरला होता. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आमचा 28 जणांचा ग्रुप असल्यामुळे त्यातले किती जण येणार आहेत हे ठरवलं गेलं. 26 जण आम्ही तिथे जायला निघालो आणि तिथल्या घोडे जे ज्यांचे होते त्या घोडेस्वार घोडे आणण्यासाठी या 26 जणांसाठी खूप वेळ लागला आणि तो वेळ लागल्यामुळे आम्हाला तिथे जाण्यासाठी उशीर झाला. हा एक आमचा फायदा झाला आणि त्याच्यामुळे आम्ही सुदैवाने वाचलो.
टर्निंग पॉईंट ठरला.
त्यानंतर सगळ्यांना घोडे मिळाले. घोडे मिळाल्यानंतर जवळजवळ आम्ही एक ते घोडे 50-60 पावलं चालून गेले असतील. सगळा आमचा ग्रुप चालू लागला आणि <clears throat> त्या दिशेकडे जात असतानाच पाठीमागून ड्रायव्हर आणि ज्यांनी घोडे अरेंज केले होते ते दोघेही धावत आले आणि त्यांनी सांगितले, अरे जाऊ नका, घोडे वळवा तुम्ही. काय झालंय काय झालंय, तर तिथे काहीतरी फायरिंग सुरू आहे असं कळलं आणि त्यामुळे आम्ही त्या लोकांनी घोडे वळवले. पण तिथे एवढं की काहीतरी घटना घडलेली आहे असं कळल्यानंतर आमचे पुढचे जे पॉइंट्स बघण्यासाठी गाड्या ठरल्या होत्या त्या गाड्याने आम्ही अरू व्हॅली करायला गेलो. अरू व्हॅलीला गेल्यानंतर अरू व्हॅलीच्या तिथं असं वातावरण नव्हतं, तिथे आम्ही होते बरेच,
म्हणजे एकंदर ह्या सगळ्या घटनेत नंतर सहकार्य सगळ्यांनी चांगलं, प्रशासनाने सगळ्यांनी सहकार्य चांगलं केलं.
सहकार्य चांगलं केलं खूप. आणि त्या तिथल्या स्थानिक लोकांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. तिथल्या ज्या आमच्याकडे दोन छोटी मुलं होती आमच्याबरोबर, दोन वयस्कर महिला होत्या, मग त्यांना जरा प्रॉब्लेम होता, घाबरल्या होत्या. त्या लोकांनी आम्हाला बोलवलं घरात, आमची व्यवस्था केली. त्यानंतर चहापान वगैरे घेऊन जा, तुम्ही काही घाबरू नका, इथे राहिलात तरी तुमची काय, जरी तुम्हाला जायला नाही श्रीनगरला आज मिळालं, इथे राहिलात तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही, असं सुद्धा आम्हाला धीर दिला तिथल्या स्थानिक लोकांनी.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.